हाय मित्रांनो, आज आपण प्रतापगड या ठिकाणी आहोत. आपल्या वासिंद या ठिकाणून प्रतापगडाची सैर करण्यासाठी विद्यार्थी आपल्याबरोबर आहेत. या गडाची माहिती आपल्याला देण्यासाठी आपल्यासोबत दादा आहेत. संपूर्ण इतिहासाच्या संदर्भात, या गडाच्या संदर्भात आपल्याला माहिती ते सांगणार आहेत. प्रथमतः आपण दादांची एक ओळख करून घेऊया.
आम्ही गडावरच राहतो. येथे 30 गाईड आम्ही काम करतो. माझं नाव अक्षय मोरे. जेवढे 30 गाईड आहेत हे सर्व प्रतापगडचे रहिवाशीच आहेत. 13वी पिढी चालू आहे प्रत्येकाची, त्यामुळे त्यांना इथे अलाउड आहे अजूनही गाईड वगैरे. वरती दुकान आहेत किंवा घर वगैरे त्यांना अलाव केले गेले. त्याच लोकांना इथे परमिशन आहे गाईड करण्यासाठी. तर आता आपण 20 ठिकाणं आहेत, त्या 20 ठिकाणांची माहिती घेणार आहोत, 20 ठिकाणं पाहणार आहोत, किल्ला फिरणार आहोत आणि सर्वांना माहिती देणार आहोत तुमच्या मुलांना सर्व शाळेच्या.
धन्यवाद दादा, आपण छोटासा एक परिचय दिला आणि नक्कीच आम्हाला छान अशा प्रकारची माहिती तुमच्याकडनं अपेक्षित असेल. चला तर आपण जरा सैर करून येऊया.
गडाच्या पहिल्या टप्प्यात आपण शिवकालीन गुफेच्या संदर्भात असणारी माहिती गडावरील गाईड अक्षय मोरे दादा यांच्या मार्फत करून घेणार आहोत.
हा जो का आता आपण किल्ला पाहायला निघालो, इथे वरती फिरण्यासाठी कुठल्या प्रकारचा टॅक्स वगैरे घेतला जात नाहीये पा. तर वरती फिरण्यासाठी या ठिकाणी पूर्णपणे फ्री ठेवण्यात आलेलं आहे. इथून आता आपला पहिला पॉईंट सुरू होतो. इथे एक शिवकालीन गुफा आहे. महाराज अफजल खान भेटीला गेले, जाण्याआधी या गुफेच्या आतमध्ये 40 मावळे स्वतःचे लपून ठेवले गेले होते. म्हणजे त्यांना माहिती होतं की अफजल खान हा खूप धोकेबाज माणूस आहे आणि जर का ह्याने तर काही दगाफटका केला तर हा गड जिंकण्यासाठी मात्र वरती नक्की येणार. मग याला मध्ये रोखण्यासाठी कोणतरी या ठिकाणी ते पाहिजे, म्हणून हे मावळे इथे लपवण्यात आले. पहिली ही गुफा, हा लाईटीचा पोल दिसतो ना समोरचा, इथपर्यंत होती. इतकी वर्षी पडझड झाली म्हणून ती गुफा आता आपल्याला इथपर्यंत पाहायला मिळते, नाहीतर पूर्वीची पुढपर्यंत होती. त्या काळातला येण्या जाण्याचा रस्ता हा खालून जंगलातून होता. हा रस्ता अजूनही चालू आहे. आसपासच्या लोकांना गडावर यायचं म्हटलं रस्त्याचा वापर केला जातो. आणि हे जितकं आता जंगल दिसतंय ह्याला जावळीचं खोरं म्हणलं जातं. या जंगलामधून तुम्ही आता वरती आलात. हे जावळी खोरं पूर्वी चंद्रराव मोरे ह्यांच्या अंडरमध्ये येत होतं, परंतु हे मोरे मराठा असून आदिलशहाच्या अंडरमध्ये काम करत होते. महाराजांनी खूप प्रयत्न केला त्यांना आधी समजावण्याचा की आपण दोघं मराठा आणि जर का दोघं आपण एकत्र आलो तर आपली ताकद वाढणार आहे, स्वराज्य वाढणार आहे. दोघं मिळून स्वराज्य घडवूया, आपण इथे किल्ला बांधू आणि त्या किल्ल्याचा राजा घोषित म्हणून मी तुम्हाला करतो. परंतु ह्या मोऱ्यांनी काय ऐकलं नाही. शेवटी 1655ला जावलीवर अटॅक केला. ही जावळी जिंकली, मोऱ्यांना हरवण्यात आलं, मारलं गेलं आणि मग स्वतःचा इथे किल्ला बांधण्यात आला. खाली अफजल खान कबर आहे बघा, इथून दिसते. थोडंसं जर खाली वळून पाहिलं तुम्ही तर बघा त्या जंगलामध्ये व्हाईट कलरचा स्पॉट दिसतो ना, वरती दोन तडगी आहेत बघा, दोन टोम आहेत, दोन कबर आहेत. जी मोठी दिसते ती अफजल खानाची, जी छोटी आहे ती अफजल खानाचा बॉडीगार्ड होता सयद बंडा, त्याची कबर बनवण्यात आली. पहा लक्ष इकडे द्या बघा. सर्वात पहिली मेन गोष्ट अशी की अफजल खान होता तरी कोण, तर विजापूरहून एक पाठवलेला सरदार होता. फरमान त्याकडे असं होतं की महाराजांना जाऊन जिवंत किंवा मुर्दा आणून विजापूरमध्ये आणून पेश करायचं. नक्की महाराजांनी आपल्या असं केलं का होतं? एका दिवसामध्ये ही सर्व जावळी जिंकली, 2 वर्षामध्ये स्वतःचा इथे किल्ला बांधला. तिकडे आदिलशाह भिला, जर का कोणी एका दिवसामध्ये माझी जावळी जिंकून 2 वर्षामध्ये स्वतःचा किल्ला उभारत असेल तर माझ्यापेक्षा थोडीशी जास्त ताकद आता कोणाकडे तरी निर्माण व्हायला लागली. मग आताच कोणीतरी जा, त्याला रोका, त्याला जिवंत किंवा मुर्दा आणून माझ्यासमोर पहिलं पेश करा. जो कोणी त्याला पेश करेल त्याला विजापूरचं एक अर्ध राज्य इनामामध्ये दिलं जाईल, असा बडी बेगमनं हा विडा ठेवला. हा विडा उचलला अफजल खानाने. निघताना 60,000 फौज घेऊन तो सोबत निघाला. निघण्यापूर्वी त्याने काय केलं, स्वतःच्या 64 बायका होत्या ह्यांची सर्वांची कत्तल केली, सर्वांना मारून टाकले. डोक्यामध्ये फक्त एकच विचार होता की जिकडे चाललोय तिकडे ताकद वाढली आणि जर का माझं बरं वाईट काय झालं तर यांना बघणार कोण नाही. जर का विजय मिळाला तर पुन्हा येऊन अर्ध राज्य मला मिळणार आहे, पुन्हा 64 बायका त्यावेळेला मी करू शकतो. ह्या उद्देशाने सर्वांना जागेवर संपवलं आणि तिथून तो नंतर पुढे निघाला. रस्त्यामध्ये जेवढी मंदिरं लागली सर्व उद्ध्वस्त करत तो पुढे निघत होता. ज्या ज्या ठिकाणी राहत होता त्या त्या ठिकाणी स्वतःचं काही सैन्य ठेवून नंतर तो पुढे निघत होता की जेणेकरून तो इलाकाच त्याचा होऊन जात होता. थोडक्यात एक दहशत निर्माण करत होता. आणि मग तो असं करत करत तुळजापूर, पंढरपूर, शनी शिंगणापूर, रहिमतपूर मार्गे वाईपर्यंत येऊन राहिला. महाराजांनी इथून एक त्याच्यासाठी पत्र लिहिलं. हे पत्र लिहिण्याचं कारण एवढंच होतं की त्यांना माहिती होतं अफजल खान एवढं सर्व करत आला म्हणजे मला काय जिवंत सोडणार नाही. जो माणूस निघताना 60,000 फौज घेऊन निघालाय तो वाईपर्यंत पोहोचतो तर 20,000 फौज शिल्लक राहतं. पत्र त्याला अशा पद्धतीने लिहा की 2-3 शहरं थोडं अजून पुढे आला पाहिजे, सैन्य त्याचं थोडं कमी होईल, लढाई करायला आपल्याला सोपं पडेल, ह्या उद्देशाने ते पत्र लिहिलं गेलं. पत्र असं होतं की तुम्ही आमच्या काकासमान लागत आहात, आम्ही तुम्हाला शरण येण्यास तयार आहोत, परंतु आमची तब्येत काही ठीक नाही. नुकताच एक किल्ला बांधलाय ढोरप्या नावाचा, त्या किल्ल्याच्या पायथ्याजवळ भेटीसाठी या आणि हा जो काय तुमच्या हातीमध्ये मी चुकून किल्ला बांधलेला आहे हा भेटीच्या स्वरूपात तुम्हाला घ्या. अफजल खान तयार झाला, पैजेचा विडा उचलला होता, भेटणं हे बंधनकारक होतं. 20,000 मधली 12,000 फौज घेऊन भेटीसाठी या ठिकाणी आला. ज्या ठिकाणी आता आपण कबर पाहतोय तिथेच मोठा शामियाना उभारण्यात आला होता. महाराज हा किल्ला उतरून शामियानाजवळ भेटीसाठी गेले होते. पूर्ण तयारीनुसार अंगामध्ये चिलखत, डोक्यावरती झिरो टोप, हातामध्ये वाघ नखी घालून. आपल्या महाराजांची हाईट किती होती? 5.25 फूट. अफजल खानाची 7.25 फूट हाईट होती पहा. म्हणजे महाराज लगभग अफजल खानाच्या फक्त छातीपर्यंत लागत होते. या हाईटचा फायदा अफजल खानाने घेतला. शामियानाच्या आतमध्ये प्रवेश करता अफजल खानाने आलिंगनासाठी बोलवलं गेलं. भेटीला जाताना अफजल खानाने काय केलं, डाव्या बगलेमध्ये महाराजांची मान दाबली, उजव्या हाताने कटाळ्याचा वार केला पाठीवरती, वरचा अंगरखा फाटला गेला, चर चर दिशेने आवाज झाला. महाराजांना कोण चुकलं की आपल्यासोबत दगाफटका झालेला आहे, अंगामध्ये चिलखत म्हणून वाचलं गेलं. डोक्यामध्ये तो विचार चालू असताच अफजल खानाने दुसरा अटॅक केला डोक्यावरती, झिरो टोप होता म्हणून बचावले गेले. आणि तिसरा अटॅक अफजल खान पुन्हा करणार, त्याचपूर्वी महाराजांनी आपल्या हातामध्ये जी वाघ नखे होती ह्या वाघ नख्यांनी अफजल खानाचं पोट फाडलं गेलं आणि अफजल खान ओरडू लागला दगा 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 म्हणून. तो आवाज ऐकताच त्याचा बॉडीगार्ड सय्यद बंडा शामियानाच्या बाहेर उभा होता.
आवाज ऐकता शामियान्याच्या आतमध्ये प्रवेश केला आणि महाराजांच्या पाठीवरती अटॅक करू लागला. महाराजांचे अंगरक्षक होते जीवा महाले सपकाळ, दानपेटा चालवण्यामध्ये खूप माहीर. सय्यद बंडाबरोबर धावत आतमध्ये आले. एका उंच उडीमध्ये सय्यद बंडाचा उजवा हात मागच्या मागे कलम केला गेला, म्हणून तिथं म्हण घडली की होता जीवा म्हणून वाचला शिवा. तोपर्यंत अफजल खान आपला पोट धरून शामियान्यामधून बाहेर निघून गेला. पालखीमध्ये जाऊन बसला. पालखी उचलणारे 12 लोक होती. ह्या 12 लोकांनी काय केलं, जखमी अफजल खानाला पालखीमध्ये टाकून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेला संभाजी कावजी कोंढाळकर यांनी पहिले ह्या 12 लोकांचे पाय कापले गेले. जशी पालखी खाली पडली त्यातून अफजल खान बाहेर पडला आणि पडल्याबरोबर त्याचं हेड, त्याचं शिर, त्याचं मस्तक त्याच ठिकाणी कलम करण्यात आलं आणि ते हेड आणून, ते शिर आणून समोरच्या भगवा ध्वज बघा बुरुज आहे, त्या बुरुजाच्या साईडला भाल्याला लटकवत 3 दिवस ठेवण्यात आलं. इथून जर वरती लक्ष दिलं तर 2 भिंती आहेत आणि दोन्ही भिंतींमध्ये वेगवेगळे 2 टर्न आहेत. पहा, थोडं लांबून पाहिलं तर समोरच्या 2 भिंती 2 टर्न दिसणार नाही, एकच भिंत एकच टर्न, भिंत पूर्णपणे जॉईंट दिसते. शत्रूला समजून येत नाही दरवाजा कुठे. अशा ह्या किल्ल्याचे आर्किटेक्ट मोरोपंत पिंगळे आणि हिरोजी इंदुलकर हा दोघांनी 2 वर्षामध्ये पूर्णपणे गड कंप्लीट करण्यात आला. तो किल्ला पाहायला आता आपण पुढे चाललो.